खासगी ट्रॅव्हलची दुचाकीला धडक लागून दोघांचा मृत्यू. पोलादपूर ओंबळी मार्गावरील घटना. पोलादपूर ओंबळी मार्गावरील रविवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास खासगी बसची धडक मंदिराचे लाईट बंद करण्यासाठी जाणाऱ्या दुचाकीला बसल्यानं या अपघातात दुचाकीस्वारसह सहकारी यांचा जागीच मृत्यू झाल्यानं गावात हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयत राहुल श्रीरंग साळुंखे वयवर्ष सत्तावीस व सिद्धेश गणेश सपकाळ वयवर्ष तेवीस हे दोघेही सकाळी पावणे सातच्या सुमारास ओंबळी गावातून मंदिराचे लाईट बंद करण्यासाठी जात असताना समोरून भरधाव वेगानं येणाऱ्या खासगी ट्रॅव्हलची ठोकर बसली. या अपघाताची एवढी भीषणता होते की दुचाकीस्वार व सहकारी गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीनं पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात इथं ग्रामस्थांनी उपचारासाठी दाखल केले, पण डॉक्टरांनी तपासल्यावर ते मृत झाल्याचं घोषित केले. सदरची बस मुंबईवरून पॅसेंजर सोडत ओंबळी मार्गे घोगरे गावावरून खेडकडे जात होती. या घटनेमुळे ओंबळी गावासह पोलादपूर तालुक्यावर शोककळा पसरली आहे. या तरुणांच्या कुटुंबियांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा, टाहो सर्वांना सुन्न करून टाकणारा आहे. सदर अपघाताबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्याकडे दुर्लक्षितपणामुळे तरुणाचा बळी गेल्याचा ग्रामस्थांनी ठपका ठेवत संताप व्यक्त केलाय. या अपघाताची नोंद पोलादपूर पोलीस ठाण्यात करण्यात आलेली आहे.
या प्रसंगाबाबत सांगत असताना पहिल्या प्रथम होळी सणानिमित्त आलेले जे आमचे चाकरमाने होते ते रात्रभर जागरण, देवाचं जागरण केल्यानंतर देवाची लाईट बंद करण्याकरता खाली जात होते. तर ती लाईट बंद करताना इकडून आपला अरुंद रस्ता असल्यामुळे त्या अरुंद रस्त्याचा मुळे आणि टर्निंगच्या पॉईंटला एकमेकाला दोन्ही गाड्या न दिसल्यामुळे इकडून येणारी बाईक आणि मुंबईवरून घोगरे दिशा म्हणजे रत्नागिरीच्या दिशेने जाणारी एक फोर म्हणजे लक्झरी यांचा अपघात झाला. आणि या अपघात अपघातात आमच्या गावातील राहुल सकपाळ, राहुल साळुंके आणि सिद्धेश सकपाळ ही दोन तरुण मुलं म्हणजे ही शिमग्याचा रात्री सकाळी पहाटे सहा वाजेपर्यंत नाचत होती, गरबा खेळत होती आणि देवाची लाईट बंद करायला जात असताना तो अपघात घडला आणि या अपघातामध्ये त्यांचं दुर्दैवी निधन झालं. या निधनामुळे आमच्या उमळी गावावर नव्हे तर पोलादपूर तालुक्यावर ही शोककळा पसरली आहे. ऐन सणाच्या दिवशी हा प्रसंग घडल्यामुळे आमच्या गावावर आता आज आम्ही आमचा शिमगा उत्सव आम्ही बंद केलेला आहे आणि ह्या मुलांसाठी आम्ही इथे आलेलो आहोत. ह्या यामार्फत मी शासनाला एकच विनंती करेन की ज्या साईड पट्ट्या ग्रामीण रोडच्या ज्या साईड पट्ट्या आहेत किंवा जी साईड आहे त्या रोडची साईड फक्त वीस फूट आहे, तर दोन गाड्या समोरासमोर जेव्हा येतात किंवा टर्निंग पॉईंटला जेव्हा बाहेर येतात तेव्हा ते अपघात होण्याचं चिन्ह प्रमाण फार मोठं असतं. म्हणून मी शासनाला एक विनंती करेन की ज्या साईड पट्ट्यात आणि रोडचं रुंदीकरण आहे, आज आमचा रस्ता हा ओडीआर आहे म्हणजे अदर डिस्ट्रिक्टचा आहे, त्याच्यामुळे त्यांना साईड पट्ट्या किंवा रुंदी हवी आहे, साधारण पंचवीस फुटापर्यंतची रुंदी असावी असं मी शासनाकडे मागणी करेन. आणि भविष्यात भरतशेठ गोगावले साहेब आहेत किंवा आपले जे बांधकाम मंत्री आहेत उदय सामंत यांच्याकडे मी एक मागणी एवढीच करतोय की बाबा ह्या माध्यमातून जे अपघात तरुणांचे होत आहेत, हे तरुणांचे अपघात जर आपल्याला थांबवायचे असतील तर ग्रामीण रोडची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था आपल्याला सुधारावी लागेल.